जवळाबाजार येथे माजी सभापती अंकुश आहेर यांच्याकडून डॉक्टर राजरत्न आंबेडकर यांचा सत्कार. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर राजरतन आंबेडकर हे हिंगोली जिल्हा दौऱ्यावर आले असता औंढा नागनाथ तालुक्यातील जवळा बाजार येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पणतू तथा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर राजरतन आंबेडकर यांच्या सत्काराचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. डॉक्टर राजरतन आंबेडकर यांचा शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती अंकुश आहेर यांनी सत्कार केला. तसेच डॉक्टर राजरत्न आंबेडकर यांच्या हस्ते झाडांचे वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी माजी सभापती अंकुश आहेर, बाळू पाटील, ॲडव्होकेट रामजी कांबळे, गजानन ढोंबळे, किरण कदम, अनिल गायकवाड, दिनेश हनुमंते, वैभव धबडगे, सिद्धार्थ गायकवाड, रवींद्र वाडे, राहुल घोडके, लक्ष्मण खंदारे, प्रयागबाई कीर्तने, कल्पना कीर्तने, बायनाबाई साळवे, विजय साळवे, दिनाजी खाडे, निवृत्ती पांडवीर, जमुनाबाई पांडवीर, राजेश झोडगे, सखाराम गायकवाड, सचिन आहेर, बाजीराव सवणकर, राहुल घोडके, संजय गायकवाड आदींची या सत्कार कार्यक्रमाप्रसंगी उपस्थिती होती.